ही बघा शेवग्याच्या पानांची भाजी खुटून आणली मी. मस्त ही शरीरासाठी खूप उपयुक्त असते. जसं किडनी, लिव्हर त्याच्यासाठी आपलं म्हणजे बेस्ट करण्यासाठी चांगले असतात. तणाव, चिंता होत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा चांगली आहे ही. आणि जे पहिल्यांदा आई झालेले असतात त्यांनी खायचं, कारण ब्रेस्ट मिल्क वाढतं ह्याच्याने. खूप बहुउपयोगी अशी ही आहे. थायरॉइड वगैरे असतील त्याने पण हा आराम मिळतो. तर ही आता मी भाजी बनवणार आहे छान अशी मस्त. मला खूप आवडते. मुंबईकडे एवढं भेटत नाही, भेटली तरी पण खूप जुनजून भेटते. ही कवळी कोळी आहे छान, थोडीशी उग्रवास असतो याला, पण खायला खूप सुंदर लागते. आणि आता बघा सांजवलं आहे, आता चहा वगैरे झालं, फ्रेश तर काय झालीच नाही, आता जाणार आहे. बघा सांजवलं आहे, 6 वाजलेत. छान अशी अशा एक फोटो काढ माझा. अरे
गौरी आहे हॅपी बर्थडे.
गौरवला सेलिब्रेशन भेटणार आहे.
काय झालं? मी कुठं जात नाही.
अरे गुलाल टाकायला कुठे गेलेलास?
ती बैल पळवाय गेले.
ठीक आहे, चॉकलेट का?
कुठं बैल पळवायला?
वर गेले रानात.
अरे काय रे, नवीन आहे का?
Thank you बोल.
Thank you.
<laughs> अरे बैल पळवाय म्हणजे शर्यत चालू आहे व्हय?
नाही, शिकवायला, पळाय शिकवाय.
काय पळवायचं शिकवायचो?
हम्म.
आणि मग काय गुलाल उधळीत होतास की काय?
नवीन आणलेलं.
अच्छा, तुला सगळं गाडीच येतं बरं.
कुणाचं बैल शिकवत होता?
काय चालू केलं त्याने?
मेकॅनिक आहे गावडे आपला.
त्याने काय केलं गाडीचं?
काय माहिती, तुमचंच नवीन असेल का? ते ते काय आहे?
<laughs>
चॉक तर नाही ते.
चौक आहे ते तुटलाय कसा आहे एवढा.
अच्छा, म्हणून ती हे होत नाही का?
बघ असा आहे.
काका, मगाशी तर चालू झालं, घेऊन गेलो मी स्टँडवरती मला.
हितला हितला तुटलाय. गारटलेली असते.
गारटले असते. अच्छा.
तू गॅरेज टाक गौरव, गॅरेज. हो खरंच
बघ.
बघ.
बघूया म्हणतो.
कुठे गेला बैलाला पळायला शिकवायला?
वर राहणार.
कुठं म्हाताऱ्यात?
खड्याच्या माळाकडे रस्ता आहे, जागा आहे.
आमच्या अक्काच्या गाड्यांचे कलेक्शन दाखवते. ही आहे इंडिगो, ही आणि
बापरे, मल्टी मिलियनर सेटअप. गॅराज.
ही गॅरेज, ती
गॅराज नाही, ती पॅशन प्रो आहे.
फॅशन प्रो आणि ती बुलट.
बुलेट 550.
आणि बुलेरो कुठे गेले बाहेर फिरायला.
बुलेरो गेली फिरायला, ती कमांडर आहे का?
आणि ही कमांडर आहे. तिला फक्त लोकांना गाडी फिरायला नाही, इकडे वैरणीला गाडी आहे फक्त.
ती मिलिटरीमधली गाडी आहे.
ती मिलिटरीची गाडी आहे आणि लोक ह्यांनी फक्त वैरणीसाठी यांची गाडी आहे. ते चला आपण आपलं मस्त भाजी साफ करूया.
मिलिटरीची गाडी रिटायर झाल्यावर
त्यांना देऊया भाजी साफ करायला. मस्त अशी हेल्दी आणि बहुगुणी अशी औषध खायचं आहे आणि मुलांसाठी पनीर मागवायचं आहे.
मिलिटरीची गाडी आता.
ओ मस्त आता भाजीला साफ करूया आपण. आणि पप्पांना देऊया साफ करायला. माझ्या नाही ह्याच्या. हे घ्या, खाली ठेव. नंबर टिपॉय दे का?
आणि हे पण घेऊन येते तुम्हाला. त्या ह्याच्यावर ठेवू, प्लेट आणते तुम्हाला. मस्त अशी शेवग्याची भाजी आता मी खुडून घेतलेली आहे, मस्त पाना पाना काढून घेतलेत. कवळी आहे तशी, तिला काही शिजवायची वगैरे गरज नाही. जून असेल की मुंबईला जून भेटते ना, त्याच्यामुळे आम्ही शिजवून घेतो. पण हे एकदम छान अशी कवळी लुसलुसीत आहे. आता धुवायची, चिरायची. आता आपण भाजीला स्वच्छ धुवून घेऊया. छान अशी 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे भाजीला. चला आता हे गावच्या भाजी असल्यामुळे काही एवढी धुवायची गरज नाही आपल्या शेतात.
तो बसवाला आहे ना जाता जाता तो ना, तो गेला आता समोरून, तो मला बघत होता ड्रायव्हर.
किती वाजता जायचं म्हटलीस तू? नाही, गपचूप मस्त अशी धुवून घेतली भाजी. आता चिरायची तिला छान अशी. आणि इकडे माझ्या आवडीची आमट्याची बटाट्याची आमटी घातली, घाटी आमटी, सातारा कराड कोल्हापूरची झणझणीत आमटी. तिकडे डाळ आहे, तिकडे पनीरची भाजी. मस्त. तुला आवडते? सांग लवकर.
मग ऑब्व्हियसली खूप जास्त आवडते.
मग आणि आमच्या अक्का आता वैतागल्या. नाही नाही म्हणते. आता हिला बारीक बारीक चिरून घेते. आणि मग आणि भाजी आमच्या ह्यांनी सोलली, नीट केली आहे.
भाजी कुणी सोडल्या?
आणि आता हिला बारीक बारीक चिरल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण माझ्याकडे कॅमेरामॅन नाही आहे.
घे पकडतो.
घर कसं रानाकडे आहे ना, मागं शेत आहे, त्याच्यामुळे मग आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडे किडे येतात, थोडेफार मच्छर येतात, ते येणार ते बिचारे तरी कुठे जाणार ना. बारीक बारीक चिरून घेते आता. भरपूर असा कांदा घालायचा, मिरची घालायची, भरपूर असा लसूण घालायचा. मस्त आयुर्वेदिक भाजी रेडी. हे खाणे, ही भाजी खाणे नाही ना, खूप प्रमाणात टेन्शन तणावमुक्त पण होतो माणूस. हो रिअली. बस कर आता.
चपात्या करायला पाहिजे होत्या ना सकाळी. त्याला त्यातलं
नाही शिळी दिलीस तरी पण चालेल.
कशाला हाय की ह्यातलं पीठ ठेवायचं.
हे बघा आता बारीक बारीक चांगली मी कापून घेतली भाजी. ह्या भाजीला थोडासा उग्रस वास असतो. ऐनवेळी कुकरनं शिट्टी मारली मला, म्हणून थांबली मी. तर आता हिला थोडासा उग्रस वास असतो. एवढे 2 कांदे घेतलेत, मिरची आणि लसूण.
दोन मिरचीनं काय होतंय?
3 मिरची घेऊ मग.
मस्त अशी शेवग्याची भाजी बघा कशी छान झालेली आहे. ह्याची रेसिपी मी मी टाकताना म्हणजे बनवताना विसरली, तर नेक्स्ट टाईम करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेनच. पण काय झालं, कोणतरी आला आणि त्याच्या मग विसरून गेली. पण हा पूर्ण रेडी झाल्यावर अशी मस्त अशी छान अशी भाजी आहे बघा. मस्त खाणार आहे आता आम्ही, ताव मारणार आहे. खाल्ले बरेच जणांनी, राहिलेली तुम्हाला दाखवते. तर चला एन्जॉय करा आणि हेल्दी आहे.